I News.
Satana शहरातील चौका चौकात आणि गल्लीबोळात मोकाट जनावरांच्या झुंडीच्या झुंडी वावरत असल्याने सर्वसामान्यांच्या जीवाला धोका निर्माण झाला असून या जनावरांचा बंदोबस्त करण्याची जबाबदारी पोलीस की नगरपालिका प्रशासनाची असा प्रश्न उभा ठाकल्याने विद्यार्थ्यांसह ज्येष्ठ नागरिकांना रामपहाऱ्यात जीव मुठीत घेऊन या मोकाट जनावरांपासून सावधगिरी बाळगावी लागत आहे. सटाणा शहर स्वच्छ शहर सुंदर शहर या टॅगलाईन खाली माझी वसुंधरा अभियान संपन्न झाले. ते अभियान केवळ कागदावर उतरवण्यासाठीच होते का, असा प्रश्न आज शहरातील उपनगरांसह गल्लीबोळात फेरफटका मारल्यावर त्याचे उत्तर सापडते. नगरपालिकेच्या झाडू व सफाई कामगारांचे काम प्रशंसा करण्यासारखे निश्चित आहे. मात्र दुर्गंधी व अस्वच्छतेची किनार लागते ती मोकाट जनावरे, कुत्रे, डुक्कर, गाढव यांची. सटाणा शहर वैद्यकीय क्षेत्रात हब बनू पाहत आहे. सर्व सोयीसुविधायुक्त दवाखाने शहराच्या उच्चभ्रू वस्तीत असल्याने याच परिसरात खाजगी शिकवण्या व शाळा आहेत. रामपहाऱ्यात शहरातील श्यामजीनगर, पाठक मैदान, Shivajinagar, Datta colony, Mitranagar, Sanmitra housing society, Shrikrishnagar, Seemanagar या रहिवासी भागातील नागरिक मॉर्निंग वॉक व क्लासेससाठी बाहेर पडतात. सकाळच्या वेळी किंचितसा अंधार राहत असल्यामुळे ज्येष्ठ नागरिक व विद्यार्थ्यांना रस्त्यानेच या परिसरातून जावे लागते. येथील चौका चौकात आणि रस्त्यावर त्यांना मोकाट जनावरे, कुत्रे, गाढव, डुक्कर यांच्यापासून जीव वाचवत रस्ता कापावा लागतो. अनेक वेळा रनिंग व सायकलिंग करणाऱ्यांच्या पाठीमागे कुत्रे लागल्याने मर्यादित वेगापेक्षा अधिक धावावे लागते. यामुळे आरोग्य सुधारण्याऐवजी बिघडण्याचे संकेत या व्यक्तींकडून मिळत आहेत.
ज्येष्ठ नागरिक सकाळी फिरतो आम्ही, आम्हाला खूप त्रास होतो. प्रचंड अडचणी असतात. सगळे कळप गाईचे तसे तसे उभे असतात, त्याच्यातून रस्ता काढत आम्हाला जावं लागतं.
नाही, रस्त्याने जाताना हीच भीती वाटते की गाय मारेल का, शिंग लागेल, पडून जाऊ किंवा रस्त्याने शेण असतं, गोमूत्र असतं, त्याच्यामुळे पाय
कुत्र्यांच्या बाबतीत बोला. कुत्र्यांच्या बाबतीत कसे कळप येतात हे बघा.
मोकाट कुत्रे आहेत.
हे सगळे रिटायर माणसं आहेत, यांचे आता 70 गाठलेले आहेत. मागच्या वेळेला एक
घाबरत म्हणजे जीव मुठीत घेऊन फिरावं लागतं आम्हाला. कधी उधळतात त्या गाई, पळतात अशा वेड्यासारख्या.
असा
सायंकाळी व सकाळी ज्येष्ठ नागरिक दुखापत नको म्हणून पायी फिरणे अर्धवट सोडून घरी परततात. या सर्व प्रकारांमुळे चोरांपेक्षा मोकाट जनावरे व कुत्र्यांची भीती शहरात वाढीला लागली आहे. ही भीती घालवण्याची जबाबदारी पोलिसांची की नगरपालिका प्रशासनाची हा प्रश्न उभा ठाकला आहे.
दिवसा मोकाट गुरे मुख्य रस्त्यावर उतरतात, यामुळे वाहतुकीला मोठा अडसर निर्माण होतो. या रस्त्यावर बँका, शासकीय कार्यालये, शाळा असल्याने पादचाऱ्यांसह सायकल व दुचाकी वाहनांवर जाणाऱ्यांची मोठी तारांबळ होते. 2 दिवसांवर गणेश उत्सव आल्याने चौका चौकात गणपती विराजमान होतील, नागरिक मुलाबाळांसह रस्त्यावर राहतील. अशावेळी मोकाट जनावरांमुळे दुर्घटना होणार नाही यासाठी मोकाट जनावरांचा बंदोबस्त झालाच पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. नगर परिषद अधिनियम 1965च्या अन्वये नगरपालिका क्षेत्रातील कोणत्याही रस्त्यावर कोणतीही गुरे भटकत असल्याचे किंवा कोणत्याही खाजगी किंवा सार्वजनिक मालमत्तेच्या जागी अतिक्रमण करीत असल्याचे आढळून आल्यास ती गुरे जप्त करून त्यास अशा कोणत्याही सार्वजनिक कोंडवाड्यात टाकणे हे प्रत्येक पोलीस अधिकाऱ्याचे कर्तव्य असेल आणि नगरपालिकेच्या कोणत्याही अधिकाऱ्याने किंवा मुख्याधिकाऱ्याने याबाबतीत प्राधिकृत केलेल्या कर्मचाऱ्याने ती गुरे जप्त करून कोंडवाड्यात टाकणे कायदेशीर असेल असा नियम आहे. मग मोकाट जनावरांचा बंदोबस्त पोलीस की पालिका प्रशासन करणार असा प्रश्न अनुत्तरित न राहण्याची अपेक्षा ज्येष्ठ नागरिकांसह विद्यार्थ्यांकडून होत आहे.
सारख्या.
म्हणजे या सटाणा शहरामध्ये धड रस्ता नीट राहिला नाही, धड जनावरांचा त्रास, कुत्र्यांचा त्रास, डुकरांचा त्रास.
मग फिरावं कसं?
तर मी दररोज फिरायला जातो पहाटे 5 वाजता, परंतु मी सगळ्या मीडियाला सांगतो की या सटाणा शहराची काहीतरी व्यवस्था केली पाहिजे. ये जाणारे माणसं, गाई, कुत्र्यांची तर अशी दुंबड राहते, 10-10 कुत्रे राहतात, एका दोघात धरतील आपल्याला. अशा भीतीने विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि ज्येष्ठ मंडळी असा सगळा प्रकार चालू आहे.
मुलं शाळेत जातात.
तर याची दखल नगरपालिका प्रशासनाने घ्यावी.
सटाणा शहराचा भौगोलिक विचार करता पोलीस स्टेशनला पोलिसांची संख्या मर्यादित आहे. त्यात मधुमेह, बीपी आदी व्याधी अतिरिक्त ताणतणावामुळे पोलिसांना जडले आहेत. पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडणाऱ्या दैनंदिन घटना, बंदोबस्त, गुन्ह्यांचा शोध, वॉरंट बजावणे या कामांसाठी पोलीस प्रशासन व्यस्त असल्यामुळे पालिका प्रशासनाने मोकाट जनावरे पकडण्यासाठी स्वतंत्र यंत्रणा उभी करावी असे मत पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांनी मांडले. सटाणा शहरातील मोकाट जनावरांच्या मालकांना वारंवार कळविले जाते, कोंडवाड्याची व्यवस्था तोकडी आहे, जनावरे मोकाट आहेत, प्रत्येक जनावराच्या पोटात 10 किलोपेक्षा अधिक प्लास्टिक आहे, त्यामुळे त्यांना एका जागी कोंडून ठेवणे अथवा बांधून ठेवण्यासारखी कृती करणे नाजूक बाब ठरते. ते फिरते असल्यामुळे त्यांची पचनक्रिया सुरळीत राहते. चालू वर्षी मोकाट जनावरे पकडण्यासाठी निविदा काढूनही कुणीही टेंडर भरले नाही, त्यामुळे अडचण आहे. तरी देखील मार्ग काढण्याचे काम सुरू आहे असे मुख्याधिकारी चंद्रकांत भोसले यांनी सांगितले.
संडेला खर्च नाही, आता होणार बचत.
दुसऱ्या संडेला मसाला, प्लास्टिक आयटम्स आणि फुटवेअरवर 20% सूट.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road, Satana आणि नामपूर रोड, सटाणा.